नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत संक्रांती स्पेशल आणि हळदी कुंकू स्पेशल मराठी उखाणे. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सारच गेलं बदलून माझं नावही नवं, सारच गेलं बदलून माझं नावही नवं, रावांनी दिलं मला सर्वच जे मला हवं. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आज दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आज दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. जास्वंदाच्या फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. हळदी कुंकवाला आल्या साऱ्या महिला नटून, हळदी कुंकवाला आल्या साऱ्या महिला नटून, रावांनी आणलेली साडी दिसते सर्वात उठून. हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट, हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट, रावांनी दिली होती मला लग्नाच्या आधी बाईकवर लिफ्ट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. गोकुळ झाला दंग पाहून कृष्णाचे खेळ, गोकुळ झाला दंग पाहून कृष्णाचे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. हळदी कुंकवाला जमला सुहासिनीचा मेळ, हळदी कुंकवाला जमला सुहासिनीचा मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.